ठेकेदार जबाब दो, अन्यथा सिमेंट गोडाऊनला ठोकणार टाळा. लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ. नारायणगाव जुन्नर रस्त्याचे ठेकेदार संदीप बांगर यांनी रस्ता किती दिवसात पूर्ण होणार याचा लेखी जबाब ग्रामपंचायतीला द्यावा, अन्यथा ग्रामपंचायत स्थानिक रहिवाशांच्या मतीने सिमेंट गोडाऊनला टाळा ठोकणार, असा ठणठणीत इशारा लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदा वाव्हळ यांनी दिला. यामुळे सरपंच ॲक्शन मोडवर आल्याची भावना आता स्थानिक नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. 1.5 वर्षात रस्त्याचे काम अवघं 20% झालं आहे. ठिकठिकाणी खोदलेले गटार, रस्ता ही कामे अपूर्ण आहेत. याचा फटका पर्यटक, स्थानिक नागरिक व ग्रामपंचायतीलाही बसला आहे. कामामुळे जलजीवन पिण्याची पाईपलाईन उद्ध्वस्त झाली असून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. पर्यटक व स्थानिक नागरिकांच्या ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी येत आहेत. जुन्नरला पर्यटनासाठी जाण्यासाठी हा नारायणगावातून एकमेव रस्ता आहे. काम कधी पूर्ण होईल याचा जबाब 2 दिवसात लेखी स्वरूपात ग्रामपंचायतीला द्यावा, अन्यथा स्थानिक नागरिकांच्या मदतीने ग्रामपंचायत ठेकेदाराच्या सिमेंट गोडाऊनला टाळा ठोकणार, असा इशारा लोकनियुक्त सरपंच डॉक्टर वाव्हळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांना पत्राद्वारे दिला आहे. पत्रावर सरपंच, ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांच्या सह्या आहेत. नारायणगावचे कारभारी डॉक्टर असल्याने त्यांच्याकडूनच निदान होईल, अशी भावना स्थानिक नागरिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.